सर नमस्ते, नमस्ते। नावान पत्ता सांगा सर दोंडाप्पा शिरवाया खोतोंडाडे जिल्हा सांगली तालुक्यात जात आपले हे जे डाळिंबाचं पीक हे व पीक किती हे आता पहिला पहिलं सर एका झाडाला सेटिंग किती झाली अंदाजे अंदाज पन्नास साठ पर्यंत फळ आहे फळ आहे मारून किती दिवस झाले आता साडेचार महिने साडेचार महिने झाले बर म्हणजे आता माल आपला हार्वेस्टिंगला आलेला आहे नाही पहिल्या वर्षी जर आता बघायला गेलो तर एवढा भरगतचा माल लागून सुद्धा झाड एकदम फ्रेश आहे नाही झाडोखे वगैरे चांगले आहे शेती तुम्ही किती वर्ष झाल्या करताय वीस वर्ष पर्यंत करताय वीस वर्षाला तुम्ही शेती करताय डायम हे किती वर्षापूर्वी केलं होतं ते पाच वर्ष मागा केलं होतं ते मग हे झालं ते झाड केलं झाड गेली सगळी आपण केमिकल शेती करत होता दोन पेक केलंय फक्त फक्त दोन दोनच पेक निघाली दोनच पेक चांगला तिथनं पुढे झाड राहिले नाही झाडच राहिलं नाही गेलं बरं काय समस्या येत होते काय वापरतो रासायनिक की नाही रासायनिक हे शेतीसाठी फायद्याचं आहे का तोट्याच आहे वैदिक वापरल्यामुळं केमिकल तोट्याच वाटतंय ज्याला वैदिक नव्हतं त्यावेळेला केमिकल काय वाटायचं फायद्याच वाटत होत वाटत होतं परंतु फायद्याच होतं का ते प्रॅक्टिकली नव्हतं केमिकल मुळे काय समस्या ट्राइंबाला रोग कुठले कुठले मर रोग आणि तेल्या पिनहोल खोडात काय भुसा पडत होता का भुसा पडत होता आणि फुटायच ते फळ आता आपल्या झाडाला एवढा माल लोड आहे काय कुठं तरी बघल तर अगदी भरगतच लाल भडक सगळं प्लॉट प्लॉटमध्ये एक पण फळ फुटलं नाही का बरं फुटलं नाही अभ्यास केला का काय अभ्यास केला सांगा की मुळे वैदिकस काय काय वापरलं जा आणि किती किती वापरलं कधी वापरलं जरा सांगायचं सविस्तर फळ धरल्यावर फळदर ल्यावर एकदा वापरले बेसन दिला हां आणि दुसऱ्यांदा एक एकदा डोस दिलं म्हणजे माल मोठा झाल्यावर एकदा दिला मोठा दिलावर एकदा दिला। दोन दा बेसन दिली दोन त्याचा फायदा काय झाला व फायदा झाड टिको झाड हिरवीगार आहे हिरवीगार आहे आणि माल एवढा लोड असून सुद्धा हिरवा झाड हिरवागार पण न किती पण फुगले आता हे पाठीमागचं फळ बघते मामा हे पहिल्या वर्षीचं फळ असं वाटते का किती साईज साईज किती किती आहे त्याची असेल त्याची दोनशे ग्राम ची आत फळ एक सुद्धा नाही आणि जास्तीत जास्त किती चारशे ग्राम पर्यंत फळ आहे आपल्याकडे एवढा पहिल्या वर्षी माल मोठा होता का पहिलाच माल नाही नाही ह्या वर्षी कस काय मोठं झालं ते वैदिक मध्ये वैदिक एवढी वैदिक मध्ये ताकद आहे का आ, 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 सर ताकद आहे म्हणतानाच आमचं झाड करायला झाड पण चालू आहे सर आपल्या प्लॉट मध्ये एवढा लोड माल असून सुद्धा वर शेंडा पण निघतोय का नाही आणि फुलं काही पण येते हा फुलकायला फुलं तोडून काढतो का बरं एवढा माल लोड झाल्यावर झाडांना कळी यायला नाही पाहिजे होती अजून येतंय अजून बरं असं कधी झालं होतं तुम्ही केमिकल शेती करत होता नाही नाही तेव्हा झालं नव्हतं फळ धरलं पण शेंडा स्टॉप व्हायचं आणि झाड कशी पडायची झाडाची पडायची आणि पानं सोडून द्यायचं गळून द्यायचं पान जर गळून पडलं तर फळ ते फुगत होतं नाही फुगत होत फुगत नव्हतं राहायचं म्हणजे केवढं साईज व्हायची ते होतच साईज होत होता टिकत नव्हतं हा जरी साईज झाली ते फळ टिकायचं टिकायचला जात फुटल्याला फळ मार्केटला कोणते चांगलं चांगलं काढून आहे आम्ही उकरंड्याला टाकला किती किती टक्के माल उकरंड्याला टाकायला लागायचं पंचवीस टक्के उकरंडाला माल फिकून द्यायचा ह्या वर्षी किती टक्के माल फिकून दिला आता पडलाच नाही नाही एक सुद्धा फळ पडलेलं नाही का वर बात झाला नाही अभ्यास केला अभ्यास केला वैदिक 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 बरेच शेतकरी काय म्हणतात की वैदिक हे महागाड आहे काय वाटते तुम्हाला आम्हाला काय वाटलं नाही तरी आपलं झाड चांगलं आहे ह्याच समाधान आहे आता हे जर झाड बघायला सर अगदी पानं कशी आहेत ह्याची हिरवीगार आहेत झाड आता बाग हे किती एकराचा प्लॉट आहे आपला एक वीस गुंटा आहे म्हणजे वीस गुंट सुद्धा नाही किती झाड आहेत आपली तीनशे चाळीस आहेत तीनशे चाळीस झाड म्हणजे पंधरा गुंठ्यात तीनशे चाळीस झाड बसवले आणि हे जर आपण प्लॉट आता उक्ता दिलेला आहे कधी दिला, दिला। काल परवा दिवशी ठेवलेला जेव्हा व्यापाऱ्यांना तुम्ही बोललेलं होतं नाही बोल मग कशी काय आले नाही बोलत आज पाच सहा व्यापारी आले आम्हाला पहिल्यांदा एक व्यापाऱ्याला गुतकं मागितलं अजून जरा येते का म्हणून आशा धरलो मागण ते गेलं आणि किलोवर यायला लागलं किलोवर आम्हाला पटलं नाही बरं <coughs> किती दिला प्लॉट दोन लाख दहा हजार पंधरा गुंठ्याचा प्लॉट दोन लाख दहा हजार रुपये दिला पहिलं पीक पीक आणि हे जर आपण एकर एकर असतं तर हो? किती रुपये झाले असते हो आपण किती हिशोब करा पंधरा गुंठ्याचं दोन लाख दहा हजार हे जर केसर असलं आम्ही तीन लाखच्या वर घेतो ही कुठली व्हरायटी ही व्हरायटीर सुपर बघवा सुपर सुपर बघा सुपर बघवा ही वरायटी लवकर हार्वेस्टिंगला येते आता किती दिवस झाले याला साडेचार साडेचार म्हणजे म्हणजे आता हे द्यायला आलेलाच आहे प्लॉट आहे नाही तर एवढा हार्वेस्टिंगला लवकर येऊन सुद्धा आपले एवढे पैसे झाले आजपर्यंत ह्या चोपन गुंट्यात एवढे पैसे झाले होते का झाले होते पहिला कधी झाली होती आता पाच सहा वर्षाच्या एकदाच झाली होती एकदाच झाली त्यानंतर एक झाडाची अवस्था काय झाली झाड काढून टाकलं काढून टाकली म्हणजे सोनं सोन्याची अंडी देणारी कोंबडी एकदाच अंडी दिली एक आणि नंतर काय झाली ती अंड द्यायची बंद झाली मग त्या कोंबडीचा काय उपयोग आहे का कोंबडी कशी पाहिजे सोन्याची अंडी देणारी दररोज अंडी देणारी कोंबडी पाहिजे ही एसिडी वैदिक काय आहे उत्पादन पण देते आणि काय देते हा म्हणजे वैदिक वैदिक न काय केलं बघा माती सोपी केली झाड मरायचं थांबवलं पीक शाबूत ठेवलं आणि त्याची साईज पण केली आणि व्यापाऱ्याने काय केलं मागणी केली सायज बघून त्याने व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय व्यापाऱ्यांनी प्लॉट बघलो काय म्हणले का, वाव माल म्हणले हा वाव माल म्हणले म्हणले काय भारी माल आहे भारी माल आहे आवडले त्याने प्लॉट मध्ये एंट्री केल्या केल्या वाव माल म्हणला आणि पटकन फोटो वगैरे काढला लगेच घेतले ती माल किती मिनिटात घेतली होती किती वेळ लागली त्याला माल ठरवायला फिरून गेला ठरलंच असं कधी झालं तर ग तुम्ही ह्याच्या अगोदर डायम शेती केली होती किती व्यापारी फिरवायला लागा हिदर लागल होत तुम्ही बर तरी सुद्धा घेत तरी सुद्धा घेत नव्हतं मग ह्या वर्षी हि जर माल बघितलं कोण जर बघितलं तर त्याच्या मालाच्या प्रेमात पडलं पाहिजे एवढा सुंदर चकना माल आहे म्हणजे व्यापाऱ्यांना सुद्धा हा मार्ग झालेला आहे आवडलेला आहे नाही असं आपल्या रस्त्याकडला जाणं शेतकरी आपल्या प्लॉट मध्ये का नाही त्यांची मत काय हो ते काय म्हणते शेतकरी पण काय काय बरं आमच्या संघात कोण तराव आणले त्यांचं अजून काय पळ खायला सुद्धा आलं नाही पळ खायला नाही आहे झाडच मारकाय बर आपण त्यांच्या आता आपल्या बरोबर किती जणांनी लागण केली एकदम आपल्याच गावात आपल्या एकाच जणांनी आणली रोप आणली होती बर त्याने कोण धरलं नाही अजून एकाने पण धरलं नाही रासायनिक करतात हायनिक आणि आपण काय केलो बाग धरली पण आणि माल पिकवला पण आणि दोन लाख दहा हजार रुपये पंधरा गुंठेत केले पण आणि त्यांचं दोन लाख दहा हजार रुपये व्हायला किती वर्ष लागतील अजून मारलं तरी अजून साडेचार महिन्यात आणि ते पण येईल का नाही हे गॅरंटी नाही त्यांचं झाड केवढं आहे आता चार नाए। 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 आता बाहेर आहे अजून झाड झाड बारीक आहे एवढं पण आलं म्हणजे झाड सुद्धा धरायचे मापाचं झालेलं नाही ही टेक्नॉलॉजी तुम्हाला कशी कळाली आम्हाला असं सांगूनच सांगून कळलं शेतकऱ्यांचा अनुभव घेतले तुम्ही एस टी वैदिक वापरलेला किती प्लॉट बघितले आम्ही इथं मराठ्याचं एक बघितलं तर वळसंग मध्ये जो प्लॉट तुम्ही बघितला आहे की नाही त्या प्लॉट डेंगे डेंगे आहे की नाही वळसंग मधली त्यांचा प्लॉट बघितला तुम्हाला काय बघा काय शिकायला मिळालं तेच त्यांचा प्लॉट बघितला तर आम्हाला छान वाटलं वाटले मग फळ पण छान वाटलं मग हे वापरलं म्हणताना आम्ही पण मग हे चालू करू आमचं पहिला प्लॉट आहे पहिला ना हेच चालू केलं त्या प्लॉट मध्ये तुम्हाला काय शिकायला मिळालं काडीवर तेल या सगळ्या होत्या त्या वळसंग मध्ये डेंगी ना हा वळसंग प्लॉट लोखंडी लोखंडी सगळा तेला पडला होता झाडावर तेल होत झाडावर काडीवर होता सगळं सगळ्या काडीवर तेल होत्या फळावर तेल होत्या काय नाही फळावर नाही आला ते प्लॉट बघितला तुम्ही आणि तुम्हाला हे तुम्ही वैदिक चालू केलं आहे आता आपल्या पण प्लॉट मध्ये काडीवरती आले आहे आहे नाही मग फळावर आला का कुठं का बरं आलं नाही म्हणजे पौष्टिक जर ह्याला अन्न दिलं झाडाला तर ते रोगाला बळी पडेल का हो कधी ड्रिप ने काय देता का तुम्ही आपलं हे सॉइल चार्जर वगैरे चालू आहे ते पण वर्ग हाताने ओतलं त्याचा फायदा काय झाला मुळी कशी चालली नाही म्हणजे हलकं रान आहे अगोदर आपण कुठले पिक करत होतो मक्का मक्काजरी गहू बाजरी ज्वारी ह्या रानात कधी दोन लाख दहा हजार रुपये कधी बघितली होती हा लावलं कुठलंही पीक करा हा लाखापर्यंत होत कधीच होत नव्हतं चोपन्न गुंठ्यात म्हणते मी तुम्हाला चोपन्न गुंठ्यातच कधीच होत नव्हतं पन्नास बी होत नाही कधीच पन्नास हजार रुपये सहज झालं नाहीत झाले नाही आपण बाग लावून किती दिवस झाले आता पंधरा महिन्यात झाला पंधरा महिन्यात हार्वेस्टिंग केलं आपण आहे की नाही पंधरा आला हे जर इतर शेतकऱ्यांना केमिकल शेतकऱ्यांना सांगितलं तर पटेल का होईल केमिकल शेतकऱ्यांना त्यांना का काय पडतं असं काय केलं कारण की आपल्या बरोबर ज्यांनी आणलं त्यांचं अजून काय झाड छाटलं बी नाही ना, ना। आपण तर माल झाड चांगलं आहे उत्पादन पण घेतोय हार्वेस्टिंग पण करतोय पंधरा गुंठ्यात दोन लाख दहा हजार रुपये पटल पटल बर आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल ते सांगा असं झालं म्हणून सांगितलं त्याला बर मग एकदा येऊन बघितलं त्याने पण सगळं बघताय आता फळ फळ बघतोय वापरलं नाही म्हणजे काय झाले नाही का अजून विश्वास पटत नाही मी साधं उदाहरण सांगतो तुम्हाला तंबाखूच्या पोळीवर लिहिलेलं असते बघा तंबाखू खाल्ल्यामुळे कॅन्सर होतो तरी सुद्धा लोक तंबाखू खातात का बरं त्यांना सवय पटाव तेच म्हणजे विष प्यायची सवय लागली म्हणजे ते स्वतः पण घेतात आणि मातीला सुद्धा विषच देतात देता। देता। त्या असलेल्या लोकांचं कल्याण कधी होईल का होईल होईल का साधं गणित आहे म्हणजे ते स्वतः पण विष घेतात आणि मातीला सुद्धा विष देतात आता आपण काय करतो मातीला अमृत दिलं वैदिक म्हणजे काय आहे हे नैसर्गिक जडीबुटी पासून तयार केलेलं आहे तुम्ही व्हिडिओ बघता मावशी तुम्ही स्वतः बघता का नाही मते मामा कधी बघत नसेल व्हिडिओ तुम्हीच बघता आहे का नाही तुम्हाला बघून व्हिडिओ बघून काय शिकायला मिळालो तेच काय वैदिक केल्यामुळं चांगलं फळ येते चांगलं झाड येते झाड जात नाही हे माहिती तुम्ही किती व्हिडिओ बघितले असतील आतापर्यंत रोज एक तर बघतोय दररोज एक व्हिडिओ बघता वळसंग दादा बघतो ते वळसंग पाठवून तुम्ही सगळं बघताय बर म्हणजे म्हणजे तुमचं शिक्षण किती झालं मावशी पाचवी झाले त्यावेळेच जुनं पाचवी नाही त्यातनं म्हणजे मोबाईलचा वापर पुरेपूर करताय तुमचा जर अनुभव बघायला गेला तरी अगदी म्हणजे तुमचं शिक्षण पण जास्त झालेलं नाही औषधातलं जास्त नॉलेज पण नाही नाव सुद्धा घेता येत आमचं पण काय बेल आहे नाही काय नॉलेज काही नाही लाल टोपणाचं चा फवारायचं आणि हिरव्या टोपण्याचं सोडायचं एवढंच सांगतात साध्या भाषेत अशा शेतकऱ्यांनी सुद्धा जर एवढी उत्तम शेती जमत असेल तर शिक्षित शेतकऱ्यांनी किती चांगली शेती करायला पाहिजे जत तालुका बघत बघायला गेलो तर महादेव मुचंडी सोन्याचे त्यांनी आजपर्यंत ह्या चार वर्षात एक कोटी रुपये उत्पादन घेतलं टायमबाच किती एक कोट रुपये जी बाग काढायला काढायच्या मापायला आली होती त्या बागेस त्यांनी एक कोट रुपये केले त्याचं बागेचं आता बावीसावं पीक आता सध्या अजून जोमदार चालू आहे एवढं आता सेटिंग झालंय फडत्या पावसात सुद्धा पाणी प्यायला येत नाही आमचं हे पाणी प्यायला येत नाही म्हणजे कोडू एवढ्या क्षारयुक्त पाण्यामध्ये आपण वैदिक शेती केली म्हणजे ज्यावेळेला आपलं जे तुम्ही जुनी शेती करत होता डायम जाण्याचं जा कारण काय होतं खारड पाणी म्हणजे वैदिक काय केलं त्याचं झाडाचा पाण्याचा पीएच सुद्धा कमी केलेला आहे आपलं जे आता अमृतजल म्हणून एक प्रोडक्ट आले ते जर आपण वापरलं तर ते काय करतंय पाण्यातलं विषारी विष जे आहे ते कमी करते त्यामुळे आपण काय करा ह्या वेळेला पण अमृतजलचं पाणी चालू करा सर यांना त्यामुळे स्प्रे जर वापरला त्याचा स्प्रेचं प्रमाण किती व्हायचं किती दिवसांना फवार करता आठ दिवसात कधीच फवारा घेतला नाही ज्यावेळेला केमिकल करत होता त्यावेळेला किती दिवसात फवारा आठ दिवस किती दिवस गेलं चार पाच दिवसात एक फवारा घ्यायचा म्हणजे किती टक्के फवारे कमी झाले हो आता निम्याल निम्या कमी झाले आणि उत्पादन किती टक्के वाढलं आता पहिला पिकाला आलाच नाही आमचं त्यावेळेला त्यावेळेला पहिले पीक काही चाललं होतं पाचशे झाडात तीनशे चाळीस झाडामध्ये दोन लाख दहा हजार रुपये चाळीस म्हटल्यानंतर साईडला जे झाड आहेत हां ते लहान आहेत जे झाड आपल्या आजूबाजूला लिंबाचे वगैरे झाड आहेत तीनशे झाड तीनशे झाडात आपण दोन लाख दहा हजार रुपये केले म्हणजे उत्पादन किती पर्यंत वाढलो डबल वाढले उत्पादन आणि खर्च किती कमी झाला आणि झाड शाबूत आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे त्यावेळेला काय व्हायचं नुसतं उत्पादन आल्यासारखं दिसायचं आणि ताळेबंद लागत होता का त्याला जगत होत त्यावेळेला दुकानदार फक्त जगत होत खरं खोटं आता ह्याला कोण कोण हो शेतकरी जगला आणि माती जगली हे महत्वाचं आहे माती जगली तर झाड जगणार आहे आणि झाड जगलं तर शेतकरी जगणार आहे हे आपली बोर आहे नाही यातलं जर पाणी बघायला गेलो हे पूर्ण क्षार उठलेलं आहे नाही आणि हे जे लोखंड आहे लोखंड का बरं एवढं सडलो पाणी कसं आहे आपलं क्षारपळ पाणी ते पाणी पिता का तुम्ही जनावर पेत नाही जनावर कसं पीत नाही काय कसं नाही पाणी पाणी तोंडा कसं लागतं कौडू लागतंय हि जे आता ढलपे निघायला लागले हे नाही त्यातलं कुठलं जरी लोखंडाचा पार्ट घेतला तर पूर्ण गंजलेला आहे सगळा एवढं क्षारपड आहे ठीक नाही तर एवढ्या क्षारयुक्त पाण्यामध्ये आपण एवढी चांगली सक्सेस शेती केली तर ह्याचं यश तुम्ही कशाला द्यायला हो सर वैदिक वैदिक शेतीमध्ये एवढी ताकद आहे म्हणजे जे क्षार आहेत ते क्षार पचवायची सुद्धा ताकद कशामध्ये क्षार काय केलं त्याने पचवली वैदिक न जे पाणी आपण माणूस सुद्धा पिऊ शकत नाही जनावर सुद्धा पिऊ शकत नाही त्या पाण्याला आपण वैदिक न काय केलं पचवलेलं आहे आणि झाड कसं आहे अगदी हेल्दी हेल तुम्हाला काय वाटत आता ही झाड किती वर्षी चालेल आपले अंदाज ह्या झाडाचा तेज बघून चालेल की जस जसं घालष्यमान त्याच एक झाड मरणार नाही ह्याची गॅरंटी आपल्याला सुरुवातीला सुरुवातीला व्हिजिटला बोलवले मला प्लॉट मध्ये बघितलं की एक आठ ते दहा झाड जा म्हणजे स्टॉप झाले होते पुढे पूर्ण पडले होते मला काकून पहिला प्रश्न काय विचारला की अशी आमचे झाड होते हे थांबलं पाहिजे तर तुमची टेक्नॉलॉजी चांगली तर तुमचे चांगले मी सांगितलं त्यांना विश्वास ठेवा आणि भेस भरा त्यांना भेस दिला मी आणि ते भरून घेतले जो झाड वीक झालो होत शेणात थांबले होते ते झाड एका महिन्यानंतर ते पूर्ण रिकवर झालं पूर्ण पंधरा दिवसानंतर चालू झालं ते दाखवायला एका महिन्यामध्ये पूर्ण रिकव्हर झालं त्यानंतर त्या झाडाला आता माल लागलाय झाड ओळखून सुद्धा गावत नाही की झाड वीक आहे खरं डिस्ट्रीब्युटर नाही हे वितरक आहे ती ही जी नीट सांगली ती खराय गाव त्यांनी मला विकायसाठी सांगितलं सगळं त्यांनी सांगितलं प्रमाणे आम्ही वागलो म्हणताना हे तसं झालं म्हणजे जसं वितरकांनी सांगितलं तसं ऐकलं पण पाहिजे ठीक नाही आणि तेच हेच प्रॉब्लेम त्यांच्या दुसऱ्या मित्राच्या प्लॉट मध्ये बर त्यांनी सुरुवात येऊन बघितलं ती झाड पिवळ झालेली हा त्यांनी म्हणले नंतर आले जे महिन्या दीड महिन्यानंतर रिकवर असले त्यांना पूर्ण त्यांनी म्हणले ह्याला तुम्ही काय केलाय लगेच त्यांना विचार मी असं हेच घत वगैरे म्हणजे लोकांना कसं बघा चांगल्याची परीक्षा ते पटतच नाही लोकांना सफरचंद खाऊन माणूस धृष्टपुष्ट होऊ शकतो मावा खाणार त्यांनी काय खाणार मावा खाणार तंबाखू खाणार माणिकचंद खाणार ह्याच त्यांचं आयुष्य असते चांगलं लोकांना पटत नाही डॉक्टर नेहमी सांगतात बघा चांगलं खावा चांगलं अन्न घ्या फळं खावा धष्टपुष्ट व्हा तर लोक ऐकतात का हो किती टक्के लोक ऐकतात पाच नाही दहा टक्के वैदिक किती टक्के लोक वापरतात माहितीये का पाच ते दहा टक्के लोक वापरतात आणि तीच लोक सक्सेस होतात खरं आहे कोट आहे तुमचा जो अनुभव आहे अतिशय चांगला अनुभव आहे आणि तुम्ही जी मनमोका गप्पा केल्या आणि तुमची जी प्रगती आहे अशीच होत राहू आता हे आपलं झाड आहे की हे खोडावर तेल आलाय का नाही खोडावर काय तेलकटच आहे तेलकट सगळ्या खोडावर तेल आहे खरं फळावर एक कावर तर तेल आहे का पाहिजे जसं आपण लोखंड्यांचा प्लॉट बघितला होता त्यांची पण अशीच झाली होती झाड वर पण होत वर पण होत आपल्या फक्त खोडावर आहे खोडावर का बरं ते कंट्रोलमध्ये आलं वैदिक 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 मध्ये एवढी ताकद आहे म्हणजे झाडावर जरी काडीवर जरी तेल असला तर फळावर येऊ शकत नाही तुम्ही असं कुणाचं प्लॉट बघितलं जाऊ आता लोखंड लोखंडाचा वरसंग मध्ये त्यांचं बघून आपण वापरायला चालू केलं आपलं पण प्लॉट अशी खराबच होती रिकव्हर झालेली आणि एवढा माल लोड असून सुद्धा बघा वर येते नाही आणि शेंडा पण चालू आहे फळ किती असतो ह्याला कमीत कमी पन्नास साठ कमीत कमी पन्नास साठ आहे आणि जी उंची किती आहे लय पण वाढ झालेली नाही ह्या झाडाची म्हणजे तेल्या असल्यामुळे वाढ जरा कमी झाली परंतु काळे झालं झाड धष्टपुष्ट आहे पानावर एकतर कोणतं डागाय नाही फळावर पण नाही आता पान जर बाल गेलो एकदम कसं आहे एक काळू घ्याय फुल्ल काळू घ्यायची म्हणजे हार्वेस्टिंगला आल्यानंतर बऱ्यापैकी झाडाची पानं कशी होत्या पिवळी पडायला चालू पळ तसं एकतर कुठे पिवळे पडले काही पिवळ पडलं नाही तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं वळसंग नमस्ते तुमचं नाव पत्ता सांग सर अप्पा सो गाव वळसंग तारुका जत जिल्हा सांगली मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्याण्णव सतरा सतरा चौदा थँक्यू बेस्ट